चारी घोड्याचे काढला ना फोटो?
ते गुंगमध्ये असेल ते दवा ते दवा करीत होता सोयाबीन.
सिटी सिटीमध्ये पुन्हा भेव वाटतंय ना पण आता.
मला पण चांगलं
चार दिवस चावून हम्म.
लवकर लवकर आवाज, चांगलं काम केलं, नंबर एक काम केलं.
त्याने व्हिडिओ काढलाय माझा.
देवाला पाणी घालायचं रोज एखाद्या जाऊन कुठल्या तरी.
हा, देवी आहे ना आपली कोकणाची आहे
कुठे मग घरात
इकडे.
हे सगळे आठवलं पोरग होतं लक्ष्मण आपल्याकडे राहावं
काढ बरं माझा.
तुझ्याच वयात.
तिकडे पलीकडे काय?
जय महाराष्ट्र. हा अ, सोळा महिन्याचा अश्व असून खासदार हेमंत पाटील श्री हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे त्यांचा आहे. अ, याचं वैशिष्ट्य हा ब्लड लाईनचा आहे, जी की फेमस ब्लड लाईन आहे पंजाबमध्ये. अ, लाल रतन घोडा म्हणून आहे, त्याचा हा बच्चा आहे. साहेबांकडे चार अश्व असून अ, सगळे मारवाडी जातीचे आहेत. दोन नुकरे आहेत व दोन मारवाडी आहेत.
अंदाजात काय किंमत आहे?
ह्याची मी अ, लहानपणी आणला तेव्हा पंधरा लाख रुपये किंमत आहे.
आता किती असेल अंदाज?
आता सांगू शकत नाही, आम्ही किंमत लावतच नाही.